नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर आज विजयदुर्गमधून इथे माझ्या गावी आलेलो आहे, तांबळडेग येथे. तर आमच्या घरात पण गणपती आहे. एवढी वर्षात मी दाखवला नव्हता, पण ह्यावर्षी मी आता दाखवतो आहे. आणि नेहमी विजयदुर्गलाच असं होतो. आणि आपण माझ्या मागे बघू शकता, ही आपली छोटीशी बाग जी आहे, तर आता साफसफाई केलेली आहे. आई आणि विवेक सगळं आले होते आणि विवेकने भरपूर मेहनत घेतली आहे. सर्व डेकोरेशन वगैरे जे आहे प्रीती आणि विवेकने केलेलं आहे. तर आपण बघूया, गणपतीचं दर्शन घेऊया आमच्या. चल. तर हा आमचा तांबळडेगचा लाडका बाप्पा आहे. आज आपण दर्शन घेत आहोत आणि आज मी यांच्या आशीर्वादामुळेच तुमच्यासमोर आहे. तर आपण अशीच प्रार्थना करूया बाप्पाच्या चरणी की हे एक माझं कुटुंब असंच सगळ्यांना हसत खेळत ठेव, हीच माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमच्या सबस्क्रायबर्सना सगळ्यांना, माझ्या त्यांच्या फॅमिलींना जे आहे त्यांना बाप्पांचा आशीर्वाद लाभू दे. ते बघा, आपण गावी नसलो तर हे असंच आहे. पावसामध्ये किती चार वाढलेली आहे बघा. तर आता आईने सगळ्या इकडच्या लोकांना जे आहे सांगितलेलं साफ करायला, तर त्यांनी दीड दिवस हे पूर्ण साफ केलं एवढा भाग. हा बघा, हा एवढा भाग साफ केला आहे घराच्या जवळचा. आणि बाकीची चार जे आहे ते इकडे अजून काढायचं आहे. आणि हे पहा, आपलं फणसाचं झाड वाढलं आहे भरपूर. लवकरच त्याला फळं येऊ देत, जे खायला भेटतील. आणि हे आई इकडचं इकडचं माड कोणी तोडला? मोडला. तर हा आपला माड जो आहे एक मोडला गेलेला आहे. बाकीचे माड आहेत पण धरतात पण आहेत. आणि हे हे बघा, शहाळी ते लागलेली आहेत. नारळ आहे तिथे, छोटे छोटे पण आहेत.
तर आणि हे एक इथे फणसाचं झाड आहे, हे बघा, हे बऱ्यापैकी वाढलेलं आहे, हे नंतर लावलेलं. आणि इथे लिंबूचं झाड आहे, पण ते आता चार वाढल्यामुळे ते ते दिसत नाहीये. तर मी आत्ताच जाऊन आलो माझ्या कशी आतमध्ये बघितलं, बऱ्यापैकी चार वाढलेले आहे. हे बघा, ते दिसणार पण नाही तुम्हाला, दिसत आहे की नाही माहिती नाही. आणि हे एवढा बाग चार आहे. चला, आई देवासाठी नैवेद्य काढते आणि नंतर जेवूया आपण पण. आणि हा हेतांश, हा माझा बोका बघा खेळतोय, एकटाच आहे. आणि दुसरी ध्रुवांशी गेले आरतीला पप्पांबरोबर आणि काकाबरोबर. आणि दुसरा छोटा जो आहे देवर्ष, तो पण आहे आतमध्ये, त्याला भरवते वाटतं मे बी. आणि हे आपल्या चुलत काकांचं घर तर आहे, एकच जो हॉल आहे त्याच्यामध्ये आपला गणपती विराजमान आहेत.
आणि ते बघ याच्यात सोड तांब्यात तेलच
बघा आमचे पूर्वज आलेत जेवायला. तर चला, आपल्या देवाला नैवेद्य दाखवला आणि कावळ्यांना वाडी दाखवून झालेली आहे. तर आपण पण बसूया जेवायला. तत्पूर्वी यांचा इथे डान्स बघा.
हा, अरे आम्हाला बाहेर जायला भेटत नव्हतं पाच दिवस, आज तरी बसले येऊन असं.
हे डोंबऱ्यांचा डान्स आणि बाल्या डान्स करते बघा. कर डान्स कर, वाजव. पळाला. ए मंकी, हा बघा मंकी आमचा छोटा मंकी. अरे वा, अरे वा, हे काय करते?
पाया साफ करते.
हा
त्या पायाखाली बादल द्या.
बघा आजचा नैवेद्याचा प्रसाद आहे डाळ भात, चण्याची भाजी आणि ही आहे आपली पुरी आणि हे श्रीखंड. ते श्रीखंड कसं आहे आपलं, हे बघा ते बासुंदीसारखं झालं आहे, कारण आपल्याकडे फ्रीज नसल्यामुळे ते श्रीखंड एकदम वितळलं आहे. आणि गावचं प्रोडक्ट आहे. आणि ही जी आहे गवारची भाजी आणि ह्यांची मस्ती चालू आहे. तर आपण पण जेवायला बसूया. गणपती बाप्पा आणि देवांना जेवायला नैवेद्य दिलेला आहे.
कुठे?
गौरीचं जे आहे नैवेद्य, आमची ही गौरी जेवते.
अरे मग मगाशी होते तेव्हा खाली नाही.
हे बघा,
घे जरा.
जेव, सर्व भात जेवायचा.
घे घे. हे काय?
तू देवी आहेस ना, देवी आहे ना तू.
हे बाप्पाचं आहे जेवण खायचं नाही ना बोलत.
आणि गणपती बाप्पाचं जे आहे हेतांश जेवतो.
अरे गुलाबजाम नाही आहे. गुलाबजाम बनव गुलाब संध्याकाळी.
तर हे सात्विक जेवण जे आहे नैवेद्याचं आपण जेवायला चालू करूया. चला तुम्ही पण या जेवायला. आरतीचा वेळ झालेली आहे आणि आरतीमध्ये आमची ध्रुवांशी आपला ढोल वाजवते, तिने आणलेला. तर बघूया चला. हा बघा गाणं बोलतोय बघा कसा, एका बाजूला भजन करतोय, एका बाजूला गाणं बोलतोय. तर मित्रांनो आता आज पाच दिवसाचे गणपती जात आहेत आणि तुम्हाला आवाज येत असेल तर बंदरावरती फटाके वाजत आहेत आणि हा बोका पण ऐकतोय. तर हा छोटासा ब्लॉग जो आहे आमच्या घरातला गणपती आणि कसं डेकोरेशन झालं ते सांगा. विवेक आणि प्रीतीने केलेलं आहे. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye, say bye bye. चला.